श्री स्वामी समर्थ. तर श्री शंकर महाराजांच्या आज मंचर पुणे इथे पादुका आलेल्या. चिंतामणी बंगला इथे श्री स्वामी समर्थांचा मठ आहे, तिथे या श्री शंकर महाराजांच्या पादुका आलेल्या. तर इथे आपण दर्शनाला गेलो होतो. तर इथे प्रथम आम्ही श्री शंकर महाराजांना स्नान घेताना आपण इथे व्हिडिओ शूट केलेला होता. तर सर्वांनी श्री शंकर महाराजांना स्नान घातलेलं. तर खूप छान हा प्रसंग होता पाहण्यासारखा. तर खूप खूप छान वाटलं हे पाहताना आणि खूप मन भरून आलं. तर इथे आपण सर्वांनी इथे थोडं थोडं सर्वांनी स्नान घातलेलं आहे शंकर महाराजांना. त्यांचे पादुका इथे आलेले आहेत. तर पाहू शकता त्यांच्या चरणावरती पाणी घालताना अक्षरशः हात आणि मन एवढं भरून आलेलं की बस. तर खूप छान असा हा प्रसंग होता. तर पाहू शकता इथे सर्वांनी स्नान घातलेलं आहे. तर इथे सर्व मूर्ती आहेत, गणपतीची मूर्ती आहे, शंकर भगवानांची मूर्ती आहे, त्यानंतर हनुमानांची मूर्ती आहे आणि शंकर महाराजांच्या पादुका आहेत. श्री स्वामी समर्थांचा इथे फोटो आहे. तर छान असं हे ते स्नान झालेलं. त्यानंतर आता चंदन लेपन आहे. तर आता आपण पाहूया चंदनाचं श्री पादुका शंकराचार्यांच्या पादुकांना चंदनाचं लेपन करताना त्यानंतर त्यांची पूजा आपण कशी करतायत ते पाहणार आहोत. इथे श्री स्वामी समर्थांचा खूप मोठा फोटो आहे. त्यानंतर त्रिशूळ सुद्धा पाहू शकता कसं अगदी खूप छान असं त्रिशूळ सुद्धा त्यांचं आहे ते. तर आता इथे स्नान घालून झालेलं आहे. आता तर सर्वांना स्नान घालण्याचं भाग्य लाभलं, सर्वांना भाग्य लाभलं स्नान घालण्याचं. पाहू शकता खूप छान वाटत होतं पाहताना सुद्धा.
योगीराज
शंकर बाबा महाराज
की जय. कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज
आता इथे स्नान झालेलं आहे घालून. आता त्यानंतर लगेच आता इथे चंदन लेपन करतायत, पाहू शकता. तर इथे शंकराची पण पिंड आहे इथं. त्यानंतर हे पादुका आहेत, शंकर महाराज आहेत. तर ह्या पादुका आहेत त्यांना जे अत्तर आहे ते सर्व लावून घेतले. सर्वांना ते सुद्धा भाग्य लाभलेलं आहे, जे सर्वांना पादुकांचं हातात देऊन त्यांना ते अत्तर असं सुगंधित अत्तर हे लावायसाठी दिलेलं होतं. तर पादुका हातात घेतल्यानंतर अक्षरशः असं भरून आलं होतं, असं भाग्य लाभलं होतं पादुका हातामध्ये घेताना. तर इथे चंदन लावायचं चाललेलं आहे. तर पाहू शकता पादुकांना चंदन लावतायत, चंदन लेपन करतायत. नंतर इकडे लाकडाची जी पादुका आहेत त्यांना सुद्धा ते त्रिशूळ काढणार आहेत. तर पहा, सर्व इथे लेपन चालले, चंदन लेपन चालले. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर इथे पाहू शकता इथे त्रिशूळ काढलेला आहे त्यांच्या चरणावरती. हे लाकडाची पादुका आहे तर त्याच्यावरती त्रिशूळचा आकार दिलेला आहे चंदनाच्या लेपन करून. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर आता इथे पाहू शकता इथे आता फुलं आणि इथे बेलपत्र आहेत, तर हे त्यांच्या चरणावरती वाहत आहेत सर्वजण. तर इथे खूप सारी अशी फुलं आणि बेलाचं पान चरणावरती वाहिलं जातं शंकर महाराजांच्या. तर इथे आपली अशी पूजा छान अशी चाललेली आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आता हे सर्व एका चांदीचं इथे मोठासं ताट आहे, त्याच्यामध्ये हे श्री शंकराचार्यांच्या सॉरी शंकर महाराजांच्या पादुका इथे ताटात ठेवून बेल वगैरे सर्व त्या पादुकावरती चढवलेलं आहे आणि फुलं. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी. आता इथे इथे शंकर महाराजांची जी मूर्ती आहे तिला पाहू शकता कसा फेटा बांधण्यात येतोय. तर खूप असं अलगद असं ते जे पुजारी आहेत ते अलगद असा फेटा बांधतायत. अगदी कटाक्षाने हे फेटा बांधण्याचं काम चालू होतं. तर खूप खूप असं पाहत राहावं असं वाटत होतं, कारण अगदी ते कसा फेटा बांधतायत पहा तुम्ही. अगदी छोटीशी मूर्ती आहे आणि त्या मूर्तीला असा फेटा बांधायचं म्हणजे सोपं काम नाही आहे, पण ते शंकर महाराज करून घेत आहेत. पाहू शकता कसा हा फेटा बांधला जातो आहे. एवढी एवढीशी मूर्ती आहे, पाहू शकता हां कसा फेटा बांधला जातोय पहा. तर पाहू शकता आता इथे फेट्याचं काम झालेलं आहे. हे पहा आता पूर्ण झालेलं आहे फेटा बांधून. तर खूप अगदी खरंच स्वामी सर्व करून घेतात. खरंच देव आपल्याकडून सर्व, आपण पण इच्छेने केले तर सर्व असं करून घेतो. पाहता तुम्ही किती छान असा फेटा पुजाऱ्यांनी बांधलेला आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. पाहू शकता किती सुंदर असे शंकर महाराज दिसत आहेत फेटा बांधल्यानंतर. पहा सोपी गोष्ट नाही आहे फेटा बांधायची, किती सुंदर असा फेटा बांधला गेला आहे पहा. त्यानंतर त्यांची इथे त्यांना आसन दिलेलं आहे आणि आसनावरती त्यांना विराजमान केलेलं आहे श्री शंकर महाराजांना. पाहू शकता किती सुंदर असं झाले. आता त्यांना नैवेद्य दाखवत आहेत. तर इथे पोहे आणि चहाचा नैवेद्य दाखवला जातोय शंकर महाराजांना. तर इथे चहा दाखवत आहेत बघा, चहा, त्यानंतर पोहेचा घास भरवत आहेत शंकर महाराजांना, सर्व देवांना, श्री स्वामी समर्थांना. तर पाहू शकता अगदी असं लहान बाळासारखं त्यांना असं घास भरवावा लागतो देवाला, तेव्हाच देव आपल्याला पावतो. आपण वरवर कधीच करू नये पूजा, अगदी अंतर्मनापासून जर ही पूजा अशी केली आपण तर खरंच देव आपल्या सोबतच असतो. तर पाहू शकता अगदी ते भरवत आहेत लाडूचा घास, पोह्यांचा घास, चहा पाजत आहेत. इथे बर्फी आहे, तर इथे बर्फीसुद्धा कसा नैवेद्य दाखवला जात आहे पाहू शकता. किती छान असा हा नैवेद्य दाखवलेला आहे, चारलेला आहे, प्रत्यक्षात चारलेला आहे पाणी. त्यानंतर पाहू शकता. तर आता चहासुद्धा पाहू शकता कसा अगदी बशीमध्ये ओतून त्यांना दिलेला आहे चहा आणि ते चहा पाजत आहेत.
तर खूप सुंदर असं हे दृश्य होतं आणि हे भाग्य मला प्रत्येक वर्षी लाभतं. मागच्या वर्षीसुद्धा मी हे अनुभवले, मागच्या वर्षीसुद्धा मला हे पाहण्यास मिळालेलं आहे. तर आता इथे आरतीची तयारी होणार आहे. त्या अगोदर त्यांना पहा, इथे सिगारेटसुद्धा, बिडी म्हणजेच सिगारेट शंकर महाराजांना प्रिय आहे. तर शंकर महाराजांना बिडी त्या घेतलेली आहे. ते आता बिडी शंकर महाराजांना पाजणार आहेत पुजारी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर इथे पाहू शकता आता बिडी पेटवून घेतलेली आहे आणि आता ते शंकर महाराजांना बिडी असं हे करत आहेत, दाखवत आहेत, पाजत आहेत सॉरी. तर अक्षरशः हे पाहण्यासारखं आहे, कारण महाराजांना हे बिडी प्रिय आहे म्हणून ते त्यांना बिडी पाजत आहेत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. पहा आता बिडी दाखवत आहे शंकराचार्यांच्या सॉरी शंकर महाराजांच्या पादुकांना सुद्धा बिडीचं हे दाखवलेलं आहे त्यांनी. साक्षात म्हणजे पाजता येत ना बिडी त्यांना. पहा पादुकांना सुद्धा आणि शंकर महाराजांना सुद्धा दाखवलेलं आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. पाहू शकता अगदी अर्धी बिडी होईपर्यंत त्यांनी कसं पुजाऱ्यांनी त्यांना हे केलेलं आहे, बिडी पाजलेली आहे पाहू शकता. आणि पादुकांना सुद्धा अगदी पाहण्यासारखं हे दृश्य होतं. खूप खूप मला अगदी मन भरून आलं असे पूजा पाहताना. खूप सुंदर.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 आता इथे आरती चालू आहे. आता सर्व झाले आहेत इथे श्री शंकर महाराजांची आरती इथे करत आहेत सर्वजण. आता आरतीला उभं राहिलेलो आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 सर्वांना आरतीसुद्धा दिलेली, सर्वांनी आरतीसुद्धा घेतलेली. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय
इथे आता कर्पूर आरतीसुद्धा घेणार आहे. कर्पूर आरतीसुद्धा इथे केलेली. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अर्धांग पार्वते सुमनांच्या माळा
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
ऐसा शंकर शोभे कुसुमावेल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ते दुर्वासुरपणे प्राशन केले.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आता इथे कापूर आरतीनं आरती चालू आहे. श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. जय स्वामी समर्थ.
डोळ्यान
इथे आपली आरती संपन्न झालेली आहे. श्री शंकर महाराज की जय.